नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये अधिपती हनीमूनला जाऊ नये म्हणून भुवनेश्वरी चांगली डाव खेळते. अधिपती म्हणतो, ठीक आहे आईसाहेब, आम्ही 4-5 दिवसांनी जातो. आता भुवनेश्वरीला खूप आनंद होतो. तेवढ्यात चारुहास येतो आणि ओरडतो, अजिबात नाही, अधिपती अक्षरा आजच हनीमूनला जाणार. भुवनेश्वरी म्हणते, फॅक्टरीतले कामं? आता चारुहास सगळ्यांसमोर म्हणतो, ही मीटिंग तू मुद्दाम बोलवलीस ना ह्या दोघांचं जाणं कॅन्सल करण्यासाठी? काय रे, तुम्ही अचानक कसे आले? ते लोक म्हणतात, भुवनेश्वरी मॅडमने बोलवलं. आता मात्र भुवनेश्वरी सगळ्यांसमोर तोंडावर पडते. भुवनेश्वरी सांगण्याचा खूप प्रयत्न करते. चारुहास म्हणतो, अक्षरा बॅग उचल. यावेळेस मात्र बाबांचं अधिपती पण ऐकतो. ते दोघं निघून जातात आणि भुवनेश्वरी चारुहासकडे जाते आणि म्हणते, अधिपतींना तुम्हाला बाप मानतो नाही मानतो तुमच्या लाडक्या चारुलताला. चारुहास मोठ्याने ओरडतो, ए, आणि तिच्यावर हात उगारतो आणि म्हणतो, आज ते होणार जे एवढ्या वर्षात व्हायला हवं होतं. तर भुवनेश्वरीचा हात पकडतो आणि खाली फरफटत घेऊन जातो. घराबाहेर ढकलत म्हणतो, चल निघ. आता भुवनेश्वरी स्वतःला सावरते. तोपर्यंत चारुहास तिची बॅग फेकतो. भुवनेश्वरी म्हणते, चारुहास सूर्यवंशी ही भुवनेश्वरी एक दिवस तुम्हाला गुडघेवर आणणार, हा शब्द आहे आमचा. आता चारुहास पटकन अक्षराला फोन करतो. ती म्हणते, हां बाबा बोला ना. तो म्हणतो, अक्षरा वाटेल ते झालं ना तरी अधिपतीला भुवनेश्वरीशी बोलू देऊ नको. आता अक्षराला काहीच कळत नाही, पण ती अधिपतीकडे बघते तर तो गाढ झोपलेला असतो. इकडे भुवनेश्वरी बॅग घेऊन रस्त्यावर फिरत असते. तर तुम्हाला काय वाटतं, चारुहासने भुवनेश्वरीला योग्य धडा शिकवला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.